मागते ती व्हिडिओ पुन्हा सगळी त्यांना.
सर्वात प्रथम मी सांगतो की आर टी ई हा कायदा गोरगरीब मुलांच्या शिक्षणासाठी आहे. महाराष्ट्र शासनाने बालकांचा शिक्षणाचा अधिकार हा लहान मुले बालक लहान बालकं शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी केलेला हा कायदा आहे. या कायद्याच्या अंतर्गत ह्या मुलां ज्यावेळेस आर टी ईची फॉर्म भरायची साईट ओपन झाली त्यावेळेस यांनी ज्यावेळेस ओ त्या साईटवरती फॉर्म भरले त्या तारखेला <clears throat> त्या तारखेचा उत्पन्नाचा दाखला पाहिजे ही अट यांनी लागू करून आज रोजी ह्यांचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र त्या तारखेतला ज्या दिवशी तुम्ही फॉर्म सबमिशन केला आहे त्या दिवशीच्या त्या तारखेतला फॉर्म नाही म्हणून ह्यांच्या ह्या मुलांचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र बाद करून मुलांचा प्रवेश बाद केला आहे. याच्यासाठी राज्य सरकारने एक प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक समिती नेमलेली आहे. ही समितीचं काम आहे की ज्या वेळेस यांचा त्या साईडमध्ये नंबर लागलाय, त्या यादीमध्ये नंबर निवड यादीमध्ये नाव आलंय, त्यावेळेस ज्यावेळेस ही छाननी समिती नेमलेली आहे गट शिक्षणाधिकाऱ्याच्या मार्फत, त्या गट शिक्षणाधिकारी समितीचे लोक बसलेले काय खुळे आहेत का, अडाणी आहेत का, त्यांना कळत नाही का शासनाचा नियम काय आहे? त्यांनी बघायला पाहिजे होतं की ह्या पालकांचा सादर केलेल्या डॉक्युमेंटचा जो उत्पन्नाचा दाखला आहे तो त्या नियमानुसार नाही. ठीक आहे, नाही तर मग तुम्ही पात्र का केलं त्यांना? पात्र केल्यानंतर या पालकांची मुलं ज्या दुसऱ्या पहिल्या शाळेमध्ये एकतर हे कार प्रकरण सुप्रीम कोर्टात होतं, दुसरं ज्यावेळेस साईड चालू होती त्यावेळेस महसूल कर्मचाऱ्यांचा संप चालू होता, त्यांची साईड बंद होती. हे पण ह्या कोणी हे लक्षात कोण घ्यायचं, ह्यांचं ह्या गरीबाचं म्हणणं लक्षात कोण घ्यायचं? त्यावेळेस त्यांना ही साईड बंद असल्यामुळं महसूल कर्मचाऱ्याचा संप असल्यामुळं त्यांना त्यावेळेस उत्पन्नाचे दाखले मिळाले नाही. त्यावेळेस आपलं ॲप्लिकेशन केलेले फॉर्म ह्यांना आता उत्पन्नाचे दाखले लोकांना मिळायला लागले. ही कोणाची चूक आहे? शासनाची चूक आहे की ह्या लोकांची चूक आहे गरिबांची? गरीब होणं हे काय त्यांच्या शासनाने ठरवून दिलेलं आहे का? तर या लोकांचे पात्र केले, पात्र केल्यानंतर पडताळणी समितीने कागदपत्र व्यवस्थित न छाननी केल्यामुळं आज या बालकांच्या शिक्षणाचा हक्कापासून हे वंचित राहतात. त्या समितीमधील जेवढी नेमणूक केलेली लोक आहेत त्या लोकांवरती महाराष्ट्र नागरिक शासन व अपील व शास्त्री अधिनियमानुसार कर्तव्यात कसूर केला म्हणून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि या मुलांना आरटीई मधूनच ऍडमिशन दिलं पाहिजे, कारण हे सगळे गोरगरीब लोक आहेत. या गोरगरीब लोकांच्या मुलांना शिक्षण चांगलं मिळालं पाहिजे आणि का मिळू नये? महाराष्ट्र शासन आज वेगवेगळ्या योजना राबवत आहे, त्याच्यावरती पैसे खर्च करत आहे आणि गोरगरिबांना जे हक्काचं शिक्षण पाहिजे त्याच्यासाठी पैसे तुमच्याकडे नाहीत का? काही कुठलाही नियम काढून तुम्ही त्यांना अपात्र करणार का? असं करून तुम्ही कुठं देशाचं भवितव्य अंधारात घालणार आहेत का? हा आमचा प्रश्न आहे. आणि जर यांनी या समितीवर कारवाई न करता जर ह्या मुलांना जर न्याय नाही मिळाला तर मी न्यायालयामध्ये दाद मागणार आहे आणि तीव्र आंदोलन करणार आहे.
आमची मागणी आहे की आम्ही त्या दिवशी गेलतो शिक्षण अधिकारीकडे, आमचं उत्पन्न दाखला चालूच होता, जी होता होता आम्ही समोर ठेवला. आम्ही काय त्याला काय डुप्लिकेट बिप्लिकेट काय केलं नाही. ओरिजिनल जी होता ती पडताना तिने केली. केल्यावर आम्हाला एक उश- पावती दिली, लेकराचं तुमचं ॲडमिशन झालं म्हणून. आम्ही ॲडमिशन झालं म्हणून आम्ही अभिनव शाळेत गेलो. ॲडमिशन सगळं झालं, पंधरा दिवस लेकरू माझा शाळेत गेला. मी त्याला पुस्तकं आणले, गणवेश आणले, सगळं खर्च पाणी केलं त्याला. आणि पुन्हा त्याला मला पंधरा दिवसांनी म्हणते तुमचा फॉर्म रद्द झाला म्हणून, ती उत्पन्न दाखल्यामुळं. तेव्हा तिने बघताना काय झालं होतं, त्या दिवशीच आम्हाला सांगायचं होतं आमचं लेकरू अं, त्या शाळेतून काढून ह्या आय टीमध्ये नंबर लागला म्हणून इकडं आम्ही ॲडमिशन त्याचा टाकला. आता तिकडं पण नाही राहिलं लेकरू आणि इकडं पण लेकरू राहिलं नाही. आमची एवढीच मागणी आहे की आमच्या आमचं आम्हाला भेटावं, आमचा आमचा हक्काचा आम्हाला भेटावं.